नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं स्वागत करत आहे. आपण बघतोय मार्केट अनालिसिस, ठीक आहे. त्याचबरोबर ठीक आहे, आपण बघणार आहोत क्लीन क्लिअर मार्केटचा अपडेट. उद्यासाठी मार्केटमध्ये आपल्याला कशी मुवमेंट बघायला मिळू शकते, ऑप्शन बाईंग करून कशी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते, इव्हन ऑप्शन बाईंगच्या काही परफेक्ट ब्रेकआउट लेवल सुद्धा बघणार आहोत. ठीक आहे, चला तर मग सुरू करूया का. आपण बघतोय clean clear easy simple setup Nifty आणि बँक निफ्टीसाठीचा. थेट जाऊया क्रोमवरती. निफ्टीचा चार्ट आपल्याला परत पूर्ण बघायला मिळतोय ट्रेडिंग व्ह्यू वरती. ठीक आहे, ऑब्व्हियसली झिरोधाचा ऍप्लिकेशन आहे, मान्य करतो. ठीक आहे, पण ट्रेडिंग व्ह्यू वरती आपण डायरेक्ट चालू. आता क्लिअर कट बघा, मार्केटमध्ये आपल्याला मुवमेंट चांगली बघायला मिळाली. ऑलरेडी एक चांगल्या अपट्रेंडमध्ये निफ्टी आहे. काय म्हणतोय, चांगल्या अपट्रेंडमध्ये निफ्टी आहे, मुवमेंट चांगली आहे, एक चांगला बाईंग चॅनलमध्ये मार्केट आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, मोठा ब्रेकआउट कोणता होता, हा होता. ठीक आहे, लक्षात घ्या, ही जी सेलिंग आली होती जवळपास हा ब्रेकआउट झाल्यानंतर हा पुल बॅक आहे आणि मग मार्केट परत वरच्या दिशेने चाललेलं आहे, हे लक्षात असू द्या. कुठे, तेजीकडे वरच्या दिशेने मार्केट चाललंय, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर काय, आता उद्यासाठीचा म्हटलं तर सर्वात महत्वाचं म्हणजे काय, आधीचा एक मोठा लेवल ब्रेक करणं गरजेचं, म्हणजे जवळपास काय कालचा लेवल म्हणू शकता, ती म्हणजे कोणती, बावीस हजार सातशे ब्याऐंशी, म्हणजे जवळपास बावीस आठशेची लेवल आपण थोडक्यात पकडू शकतो. मेन सपोर्टची लेवल पकडायसाठी म्हटलं तर पहिली गोष्ट बावीस सातशे, त्याच्यानंतर जी सपोर्ट असेल ती म्हणजे बावीस सातशे. ठीक आहे, थेट उडी मारूया पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती. कुठे, पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती. पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती आल्यानंतर व्यवस्थित माझ्यामध्ये तुम्हाला आता समजतं मार्केटमध्ये ट्रेड कसा होईल. लक्षात लक्षात घ्या, क्लीन क्लिअर सिम्पल स्ट्रॅटेजी बघतोय आपण. ठीक आहे, मार्केटमध्ये सर्वात आधी काय झालंय, मार्केट या रेंजच्या आसपास रिजेक्शन घेऊन ही सेलिंग आपल्याला बघायला मिळाली, थोडंफार गॅप ओपन झालं, त्याच्यानंतर परत एकदा मार्केटने काय केलंय, एक जवळपास खालून ह्या रेंजच्या आसपास अप्रोच बघायला, म्हणजे जवळपास काय आधीचा जो एक मोठा हाय होता त्या हायच्या आसपास मार्केट इथे आता परत इथे जाताना बघायला मिळालं आणि त्याचबरोबर रिजेक्शन होऊन थोडंफार त्याच्या खाली इथे क्लोजिंग आपल्याला बघायला मिळाले, हे लक्षात असू द्या. सो काय करूया, पहिली मोठी लेवल आपल्याला बघायला मिळते, काय म्हणतोय मी, पहिली मोठी लेवल बघायला मिळते ती म्हणजे ही. ओके, सिंपल सरळ साधी सेटअप लेवल ती म्हणजे ही, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर काय म्हणतोय, त्याचबरोबर दुसरी लेवल जर काढायची म्हटली ती म्हणजे कोणती, ही काढूया का, ही काढू शकतो बावीस हजार सहाशे त्र्याहत्तर डेफिनेटली, कारण पहिला होल्डच त्याच्यावरती मार्केटने केले, मग हा बाउन्स बॅक आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे जवळपास काय इंट्राडे साठीच्या महत्वाच्या ऑप्शन बाईंगच्या दोन लेवल्स आपल्या हातात आहेत, हे लक्षात घ्या. ओके, त्याचबरोबर आता वरचे जर सेटअप, वरचे जर टार्गेट्स आपल्याला काढायचे असेल तर कसे काढू शकतो, बावीस आठशे, बावीस आठशे पन्नास ही पहिली लेवल, त्याच्यावरती तर बावीस नऊशे आणि त्याच्यावरती बावीसशे पन्नास आणि त्यावरती टिकलं तर तेवीस हजार. म्हटलं होतं ना तेवीस हजारचं टार्गेट, मार्केट अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं तेवीस हजारचं टार्गेट बघायला मिळू शकतं. आता बघूया उद्या एका दिवसात मोमेंटम देते की पुढच्या आठवड्यात आपल्याला मोमेंटम बघायला मिळतो किंवा बावीस आठशेचं रिजेक्शन घेऊन परत मार्केट थोडंफार खाली येते का, हे लक्षात घ्या. या रेंजच्या आसपास पहिली लेवल मार्क करूया, त्याच्या खाली आपण ही दुसरी लेवल मार्क करूया.
बावीस पाचशे पन्नास आणि त्या रेंजच्या पेक्षा जवळपास खाली ही बावीस पाचशेची लेवल झालेत का? Clean clear simple strategy. आता थेट ट्रेंड कोणता आहे? Up trend, obviously up trend मध्ये मार्केट आहे. या आपली ट्रेंड लाईन व्यवस्थित आहे का? परफेक्ट ट्रेंड लाईन आपली आहे. आता थोड्या थोडक्यात मार्केटमध्ये ट्रेडिंगचा सेटअप बघूया. म्हणजे जवळपास काय स्ट्रॅटेजी सेटअप आपण लेवल्स काढून मोकळ्या झालेले आहेत, पण ट्रेड कसा होईल ते आपण बघायचंय. सर्वप्रथम लक्षात घ्या, बावीस सातशे ते बावीस आठशे जवळपास काय मार्केट उद्या गॅप अप झालं तर बावीस आठशेच्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. ह्याच्यावरती होल्ड केलं तर पहिली पाच मिनिटाची कॅन्डल बघा, जर पॉझिटिव्ह असेल त्या कॅन्डलचा हाय पुढच्या कॅन्डलने काय केलं असेल तर ब्रेक. काय म्हणतोय, जर पॉझिटिव्ह असून जर ब्रेक केला बावीस आठशेच्या वरती टिकलं तर बिंदास बावीस हजार आठशे पन्नास हे पहिलं टार्गेट घ्या. ह्याच्यावरती टिकलं तर बावीस हजार नऊशे हे दुसरं टार्गेट बॅक टू बॅक तुम्हाला बघायला मिळते. दोन targets. Okay, simple clean clear strategy हे लक्षात घ्या. त्याचबरोबर रेंजमध्ये राहिलं मार्केट तर डेफिनेटली या रेंजमध्ये डेफिनेटली साईडवेज आपल्याला बघायला मिळू शकतो उद्या, किंवा किंवा थोडंफार खाली आलं मार्केट किंवा थोडक्यात काय आपण म्हणू शकतो इथे आपण जर रिजेक्शन घेतलाय, कारण का पहिला रिजेक्शन घेतला त्याच्या आसपास इथे सुद्धा जर मार्केटने रिजेक्शन घेतलं, परत मार्केट थोडंफार खाली येत असेल ह्या रेंजच्या आसपास ओपन होऊन तर बावीस हजार सातशे खाली जर होल्ड करत असेल डेफिनेटली पुट बाय करून बारा जवळपास काय वीस पंचवीस पॉईंटचा टार्गेट तुम्ही घेऊ शकता, जास्तीत जास्त वीस पंचवीस पॉईंट कुठे इथपर्यंत आरामात बघायला मिळतात वीस पंचवीस पॉईंट. काय म्हणतो मी, आरामात, हे लक्षात असू दे. त्याचबरोबर जर मार्केट काय म्हणतो, जर मार्केट जर इथेच या रेंजच्या आसपास ओपन झालं एकदम गॅप डाऊन बावीस हजार सहाशे त्र्याहत्तर, तुम्ही म्हणता सर मी गॅप डाऊन का म्हणताय, ऑलरेडी ट्रेंडिंग मार्केट आहे, डेफिनेटली मार्केट ट्रेंडिंग मध्ये आहेच, मुवमेंट आहे. पण जर उद्या आपण म्हणू शकतो या रेंजच्या आसपास रिजेक्शन जर खाली येत असेल, ठीक आहे, किंवा गॅप डाऊन जर ओपन होऊन परत म्हणजे थोडक्यात काय, जर तुम्ही जवळपास म्हटलं की परत मार्केट जे या रेंजच्या आसपास सेलिंग ऑलरेडी झाले, की आपण हे म्हणू शकतो एक मोठी रिजेक्शन झोन आहे, या रेंजच्या आसपास रिजेक्शन थोडंफार पुलबॅकमध्ये मार्केट परत थोडंफार खाली येत असेल, कारण का आपण बघितलंय ट्रेंड किती मोठा आहे. ठीक आहे, एक ट्रेंडमध्ये मार्केट आहे, मस्त चॅनल आहे, एक जवळपास एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळते हाय लोज करून मार्केट वर्षाच्या झालं थोडाफार जर प्रॉफिट बुकिंग घेत असेल, थोडंफार जर मार्केट खाली येत असेल तर डेफिनेटली आपण त्याच्यासाठी सुद्धा तयार राहायला पाहिजे. सो जर गॅप डाऊन झालं बावीस हजार सहाशे त्र्याहत्तरच्या आसपास, जर या रेंजच्या आसपास गॅप डाऊन झालं तर लक्षात घ्या की रेंज तोडली तर बिंदास तुम्ही पुट बाय करू शकता. टार्गेट हेच आहे, महत्वाचा सपोर्ट बावीस सहाशे, महत्वाचा सपोर्ट बावीस सहाशे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, सिम्पल क्लीन क्लिअर अनालिसिस निफ्टीची समजली आहे का? समजली असेल तर निफ्टीवरून आपण जातो ते म्हणजे कुठे, Nifty bank, Nifty bank. Okay, तर बँक निफ्टीचा जर आपण विचार केला, सेकंड पण ओके, बँक निफ्टीचा जर आपण विचार केला तर as compare to Nifty bank Nifty आता पॉवरफुल आहे, हे क्लिअर कट आपल्याला बघायला मिळते व्यवस्थित. ठीक आहे, आता येणारी जी व्हिडिओ आहे ना आपली शनिवारची, कोणती वीकली मार्केट अनालिसिस पुढच्या आठवड्यासाठी, त्याच्यावरती ते आपण पूर्ण टेक्निकल सगळ्या गोष्टी आपण अजून एक्स्ट्रा ऍड करायचा प्रयत्न करायचा त्याच्यामध्ये. पण मी काय म्हणतोय, पण ही जी आता जो उद्याचा जो सेटअप आहे, जो आत्ताची ही जी व्हिडिओ बनते हे लक्षात घ्या. या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर कट फक्त उद्यासाठीचा सेटअप बघतो, फक्त उद्यासाठीचा सेटअप, उद्यासाठीचे आपले लेवल्स किंवा उद्यासाठीचे आपले टार्गेट्स असे सेट करायचे, कारण ऑलरेडी मार्केट एक मोठी मुवमेंट आहे लक्षात घ्या. ठीक आहे, निफ्टी बँकने जर विचार केला तर कालचीच जर म्हटलं, काल म्हणजे कधी, बुधवार एक्सपायरी डे दिवशी कशी मुवमेंट झाली आहे. ही जी लेवल आहे ना जवळपास अठ्ठेचाळीस हजार आठशे, याच्यावरती निफ्टी बँकने किती वेळा होल्ड केला बघा, मग मुवमेंट आली. आता जर या रेंजच्या असं एवढं निफ्टी बँक होल्ड करत असेल तर ही लेवल महत्वाची आहे का? डेफिनेटली आहे. सो एक चांगली सपोर्ट रेंज भेटली का? डेफिनेटली भेटली आहे. त्याचबरोबर मोठी रिजेक्शन झोन कुठे, हीच आहे बघा, एकोणचाळीस हजारच्या आसपास निफ्टी बँक त्या रेंजच्या आसपास गेलंच आहे. ठीक आहे, त्याचबरोबर जर मार्केट इथून खाली येत असेल, इथून खाली येत असेल तर हे टार्गेट आपण पहिलं घ्या, त्याच्या खालचं टार्गेट आपण दोन टार्गेट आपण हे एक दोन टार्गेट आपण ऍड करून ठेवू. आणि जर थोडंफार अजून आलं तर डेफिनेटली एक लेवल आपण ऍड करून ठेवा. ठीक आहे, त्याचबरोबर वरच्या दिशेने मार्केट जर तर एकोणचाळीस शंभर, एकोणचाळीस दोनशे, एकोणचाळीस तीनशे हे थोडंफार ऍड करून ठेवूया तशी. ओके, म्हणजे वरचे टार्गेट जर आपल्याला वरच्या दिशेने मार्केट जर एकोणचाळीस हजारच्या वरती टिकलं तर एक मोठी मुवमेंट वरच्या दिशेने बघायला मिळू शकते. आणि त्याचबरोबर ही एक लाईन सुद्धा ऍड करून ठेवू. ओके, आता मार्केटमध्ये ट्रेड कसा होईल? सर्वसाधारण एक म्हणायचं असेल, सिम्पल अनालिसिसचा विषय करायचा असेल तर लक्षात घ्या, मार्केट जे आहे सुरुवातीला बघा आपली ट्रेंड लाईन अशी असणार निफ्टी बँकसाठी, बरोबर. आणि ह्या ट्रेंड लाईनला मार्केटने किती चांगला सपोर्ट घेतला बघा, हे बघा एक दोन तीन चार, ब्रेकडाऊन ब्रेकआउट करण्याचा प्रयत्न केला पण नाही टिकलं, पाच सहा सात. जर सेलिंग कंटिन्यू होत असेल ना इथे तर पहिली ट्रेंड लाईन ब्रेक करणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर ही लाल लाईन जो सपोर्ट झोन दिला कुठे अठ्ठेचाळीस आठशे ही तुटणं गरजेचं आहे. त्या दोन गोष्टी तुटल्या तर डेफिनेटली ह्याच्या खाली आपण सेल करू शकतो, ते आपण पुट बाय करू शकतो निफ्टी बँकमध्ये, हे लक्षात घ्या. आणि ह्याच्या खाली जर टिकलं तर पुढच्या आठवड्यात थोडाफार मार्केट परत ह्या दिशेने कुठेतरी तुम्हाला बघायला मिळू शकतो. या पायऱ्या परत उतरून मार्केट खाली येऊ शकतं. ही पायरी म्हणजे अठ्ठेचाळीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी, अठ्ठेचाळीस हजार पाचशे सत्तर आणि अठ्ठेचाळीस हजार पाचशे. परंतु जर मार्केट ह्याच्यावरती टिकायचं असेल एकोणचाळीस हजारच्या वरती तर मार्केटने पहिलं एकोणचाळीस अठ्ठेचाळीस हजार नऊशेच्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे, किंवा अठ्ठेचाळीस नऊशे ते एकोणचाळीस हजार पन्नासच्या वरती. ह्याच्यावरती कुठेतरी निफ्टी बँक टिकलं, होल्ड केलं तर डेफिनेटली आपण बाय करू शकतो. मुवमेंट चांगली वरच्या दिशेने बघायला मिळू शकते. पहिली चांगली पॉझिटिव्ह कॅन्डल, त्या कॅन्डलचा हाय जो आहे हा पुढची कॅन्डल जेव्हा ब्रेक करेल बिंदास त्यावर तुम्ही इथे एंटर करू शकता. अशा पोझिशनला तुम्ही तिथे बाय करू शकता, हे लक्षात घ्या. स्टॉप लॉस त्याच कॅन्डलच्या खाली ठेवा, जे पहिली कॅन्डल बनेल त्याच्याच खाली तुम्ही एस एल ठेवू शकता स्टॉप लॉस.
बरोबर बरोबर सांगतोय ना. बघा जर मार्केट मुवमेंट बघा कशी आहे, जर एकदम गॅप ओपन झालं आणि एकोणीसशे हजार पन्नासच्या वरती पहिली कॅन्डल जर पॉझिटिव्ह बनत असेल किंवा जवळपास ही बघा ही कॅन्डल बनली अशी, ही कॅन्डल बनली अशी किंवा ही कॅन्डल बनली अशी, अशा जर कॅन्डल्स पहिल्या बनत असतील या टाईपच्या कॅन्डल्स, या टाईपच्या, ठीक आहे, तर बिंदास त्या कॅन्डल्स आहे वरती जवळपास असा जो सेटअप चांगला हाच सेटअप आपल्याला इथे वापरायचा आहे, हे लक्षात घ्या. बरोबर समजतंय का सांगा निफ्टी बँकचा analysis, simple clean clear analysis समजलं असेल निफ्टी आणि बँक निफ्टीचा अनालिसिस. ठीक आहे, तर आपण जातोय तेव्हाची आपली गुढीपाडवा ऑफर अजूनही चालू आहे. कोर्स आपला स्टार्ट झालेला आहे मार्केट मराठीचा main course, one of the best course stock मार्केटमध्ये. बेस्ट कोर्स याच्यासाठी सांगतोय, चार महिन्याचा कोर्स आहे, लाईफ टाईम सपोर्ट आणि इथे तुम्हाला जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत शिकवलं जातं. One of the best stock market course आपण म्हणू शकतो. हे लक्षात घ्या. खाली दिलेला जो नंबर आहे ना, या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करा, कॉल करा. ठीक आहे, तुमची सीट लवकरात लवकर तुम्ही इथे बुक करा, हे लक्षात घ्या. ठीक आहे, माझ्या मते आणि मेन म्हणजे सर्वात जास्त जास्त इथे डिस्काउंट आपण देतो दोन हजाराचा. ठीक आहे, अजून सुद्धा फी जी आहे थोडंफार तुम्हाला कमी केली जाईल. त्याचबरोबर इन्स्टॉलमेंट वरती सुद्धा तुम्ही एक स्टेप बाय स्टेप तुम्ही फी भरू शकता. वन टाइम जर तुम्ही पे करू शकत नसाल तर, तर लवकरात लवकर संपर्क करा या आपल्या कोर्ससाठी, एक जवळपास बेस्ट कोर्स. ठीक आहे, इथून थेट जाऊया आपल्या मार्केट मराठीचा चॅनल जे आहे मार्केट मराठी माझे हजारच्या वरती व्हिडिओज दिले आहेत मित्रांनो. आणि या प्लेलिस्ट वरती जर तुम्ही टाईप टॅप जर केला तर डेफिनेटली तुम्हाला इथे खूप सारे प्लेलिस्ट बघायला मिळते, ज्याच्यामध्ये मार्केटबद्दल खूप सारे प्राइस ॲक्शन टेक्निकल सगळ्या व्हिडिओज ब्रीफ डिटेलमध्ये बनवले आहेत. त्याबरोबर मार्केट अनालिसिसच्या व्हिडिओज प्रॉपर बनवलेले आहेत. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. ठीक आहे, माझ्या मते इथे तुमची मी आता रजा घेतोय. ठीक आहे, धन्यवाद.